ठाणे जिल्ह्यातल्या वांगणीजवळच्या डोणे गावात संदेश सारंगा या तरुण शेतकऱ्यानं चक्क युट्यूब पाहून एक एकरात चाफ्याची बाग फुलवली आहे. या बागेतून त्याला महिन्याकाठी 30 ते 35 हजारांचं उत्पन्न मिळतंय. वांगणीतील युवा शेतकरी संदेश सारंगा यानं कोरोना काळात शेती करण्याचा निर्णय घेतला आणि तो यूट्यूबवर नवनवीन व्हिडिओ पाहायचा. यातूनच त्यानं आपल्या 1 एकर जागेत चाफ्याची झाडं लावण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर त्यानं कृषी सहाय्यक अनिल भगत, कृषी पर्यवेक्षक अविनाश वडते, मंडल अधिकारी नामदेव शिंदे, तत्कालीन कृषी अधिकारी सुवर्णा माळी, तालुका कृषी अधिकारी सिद्धार्थ क्षीरसागर यांचं मार्गदर्शन घेऊन शासकीय अनुदान मिळवलं आणि वांगणीजवळच्या डोणे गावात 1 एकरात सौंदर्या जातीच्या चाफ्याची 300 झाडं लावली. 3 बाय 3 मीटर अंतरावर या झाडांची लागवड केली. 4 वर्षांच्या या बागेतून दररोज 1500 ते 1800 फुलांचं उत्पन्न मिळतंय. कल्याण तसंच दादरच्या फुल मार्केटमध्ये चाफ्याच्या फुलाला सरासरी 1 ते 2 रुपयांचा भाव मिळतोय. गणेशोत्सव काळात हाच भाव जवळपास 5 ते 10 पट इतका झालेला असतो. या बागेतून सर्व खर्च वगळता संदेश सारंगा याला महिन्याकाठी सरासरी 30 ते 35 हजारांचं उत्पन्न मिळतंय.
चाफ्याच्या शेतीकडे वळायचं कारण हेच की लॉकडाऊन चालू आला, लोकांना कामधंदे नव्हते. म्हटलं नवीन काहीतरी घरी बसून इकडे तिकडे भटकण्यापेक्षा शेतीकडे जरा थोडेसे मी यूट्यूबवरती व्हिडिओ बघत बसायचो. व्हिडिओ बघता बघता एक मी वसईचा व्हिडिओ बघितला. त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी म्हटलं आपण पण एकदा ट्राय करून बघू. तसं मी कृषी आपले मार्गदर्शक आहेत, कृषी अधिकारी, त्यांचा सल्ला घेतला आणि त्यानंतर मी या याच्यामध्ये वळलो. तेव्हा त्यांनी मला प्रोत्साहन दिलं की तुम्ही झाडे लावा, आम्ही तुम्हाला सहकार्य करू. माझी टोटल 300 झाडं आहेत आणि 1 एकरच्या आसपास जागा असेल. आणि आर्थिक गणित पाहायला गेलं तर सहज एक कुटुंब व्यवस्थित घर चालू शकतो या उत्पन्नातून. आणि सरासरी 30,000 रुपये सर्व खर्च वगळून महिन्याला मिळतात.
चाफ्याच्या फुलांना बाजारात मोठी मागणी असते. शिवाय चाफ्याच्या बागेतून मिळणारं उत्पन्न हे दीर्घकाळ आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी शासकीय योजनांचा लाभ घेत शेतात नवनवीन प्रयोग केल्यास त्यांना शाश्वत उत्पन्न मिळू शकेल असा विश्वास कृषी अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.
कृषी विभागामार्फत MREGS अंतर्गत सोनचाफ्यासाठी अनुदान आहे. यासाठी हेक्टरी 2,41,000 रुपये अनुदान आहे. साधारणतः याची लागवड 3 बाय 3 मीटरवरती करतात. साधारण हेक्टरी 1100 झाडं बसतात. युवा शेतकरी आहे त्यांना मी हेच सांगेल की सोनचाफ्यासाठी आपलं कल्याणचं मार्केट आहे, मुंबईचं मार्केट हे जवळ आहे, तर यामध्ये शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त लागवड करावा ही कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येत आहे.
सध्याची तरुणाई ही मोबाईलच्या विळख्यात सापडली आहे. मात्र मोबाईलचा सदुपयोग केला तर त्यातून उत्पन्नाचा एक चांगला मार्गही मिळू शकतो, हे या युवा शेतकऱ्यानं दाखवून दिलंय. त्याचा आदर्श इतर युवकांनीही नक्कीच घ्यायला हवा. Ekmat news, Wangani. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.